जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते सातबीन मुबारक यांच्या पाठपुराव्याला यश काळी मस्जिदच्या पाठीमागे स्ट्रीट लाईटचे काम सुरू जालना शहरातील विविध ठिकाणी स्ट्रीट लाईट नसून गेल्या अनेक दिवसापासून शहरातील सामाजिक कार्यकर्ते सातबिन मुबारक हे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी पाठपुरावा करत आहे दरम्यान जालना शहरातील काळी मस्जिदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाईट नसल्याचे निवेदन सातबिन मुबारक यांनी महानगरपालिकेत दिले होते तर मनापाची विद्युत अभियंता कोमल गावंडे यांनी निवेदनाची दखल घेत काळी मस्जिदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाइट बसवण्याचे काम सुरू केले आहे तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी मनपाच्या विद्युत अभियंता कोमल गावंडे यांचे आभार व्यक्त करत त्यांचे कौतुक केले आहे हमारे जो महानगरपालिका के विद्युत अभियंता जो हमारे गावंडे मॅडम आहे तो आज गावंडे ने आज जो आम जनता के लिए जो बीस साल से जो उर्दू स्कूल से कुच्चर जो जाने वाला रास्ता था तो कई सालों से यहाँ लाइट का नहीं था लेकिन मैंने जैसा ही मैडम को मिलके जब अर्ज दिया एप्लीकेशन दिया मैडम ने दूसरे दिन ही सर्वे करके आज वहाँ पे वायर सर्विस वायर का काम जो भी कंप्लीट करके कल लाइट चालू करने का उन्होंने आश्वासन दिए जैसा दिए थे आज उन्होंने खुद स्पॉट पर आके पूरे उनकी टीम के साथ कटारे सर अपने शंकर भाई और जो इतर जो उनके कर्मचारी है उनके साथ में आके खुद साथ में खड़े रह के आज पूरे वायर वगैरह कंप्लीट करके स्ट्रीट लाइट बिठाने का काम उन्होंने अंजाम दे चुके और आज जो महानगर पालिका में जो विद्युत अभियंता जो गावंडे मैडम और अतिरिक्त तो उपायुक्त तो राजपूत मैडम ऐसे जब अधिकारी यहाँ आ गए हैं तो अब मेरे को पूरा इसके बाद ऐसा लगता है कि जानना विकास के तरफ तेजी से बढ़ेगा साधबिन मुबारक सामाजिक कार्यकर्ता काम अपने समाज सेवक सादबीन मुबारक तक प्राप्त की काली मस्जिद रोड है तिथे पूर्णतः कुठले स्ट्रीट लाईट्स नाही आहेत म्हणून तर त्यांची ता तक्रार प्राप्त होताच आम्ही तात्काळ तिथे सर्वे केला आढळून आलं की इथे स्ट्रीट लाईट फेज कुठल्याही प्रकारची लाईट फेज नाही आहे म्हणून तर तात्काळ ता आम्ही तिथे स्ट्रीट लाईट फेजचं काम चालू केलं आहे आणि दोन उद्यापर्यंत तिथे स्ट्रीट लाईट फे फेज टाकून पतदिवे बसवण्यात येतील पतदिवे बसवण्यानंतर इथले जे महिला किंवा नागरिक वगैरे यांचा जो काही तक्रार आहे त्यांची तिथेचं निरासन दोन दिवसात होऊन जाईल धन्यवाद कोमल गावंडी विद्युत अभियंता जालना शहर महानगरपालिका